आज रायगड लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे विजयी झाले आहेत, महायुतीचे उमेदवार, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम या मतदारसंघाचे नवनियुक्त खासदार तटकरे साहेब यांचं मी मंडणगड तालुका महायुतीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज खरोखर आनंदाचा दिवस आहे. आज महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढत असताना प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मग ते शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, RPIचे असतील किंवा मनसेचे असतील, सर्वांनी मिळून एकत्रित येऊन तालुक्यामध्ये एक चांगलं काम केलेलं होतं आणि त्याचंच फळ म्हणून आज आपल्याला तटकरे साहेबांचा विजय झालेला दिसतोय. काही जणांनी वल्गना केल्या होत्या, मी 2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येईन. काही जणांनी निकालाआधीच बॅनर लावले होते उद्याचे खासदार म्हणून, परंतु मला त्यांना सांगावं वाटतं की उद्या हा कधीच येत नाही आणि जी लाल दिव्याची गाडी आपण अँबॅसिडर दाखवली होती ती गाडी कालबाह्य झालेली आहे. त्यामुळं अतिउत्साहीपणा हा कार्यकर्त्यांनी करू नये. वास्तविकता जी काय आहे ती लोकांसमोर आली पाहिजे आणि आज मंडणगड तालुक्याने एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सांघिक काम केल्यामुळं जरी मंडणगड तालुक्यामध्ये थोडंसं मताधिक्य कमी असेल, परंतु आज तटकरे साहेबांच्या पाठीशी महायुती म्हणून सर्व पक्ष ठामपणे उभे राहिले आणि त्याचाच आज आपल्याला फळ तटकरे साहेबांचा विजय झालेला आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्या सर्व पक्ष घटक पक्षांचे मनपूर्वक आभार मानतो. तालुक्यातील ज्या ज्या मतदारांनी आज तटकरे साहेबांना मतदान केलेलं आहे त्या सर्व मतदारांचे शतशः आभार मानतो आणि तटकरे साहेबांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी तटकरे साहेबांनाच नव्हे तर भावी मंत्र्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मंडणगडच्या सर्व मतदारांचं महायुतीच्या माध्यमातून खूप खूप आपला आभारी आहोत की आपण मोदी सरकारवर विश्वास ठेवून या महायुतीचे उमेदवार जे खासदार सुनीलजी तटकरे होते यांना प्रचंड तुम्ही बहुमताने पुन्हा एकदा निवडून दिलात आणि पुन्हा एकदा आमच्या या महायुतीवर विश्वास दाखवलात. असाच विश्वास पुढे दाखवायचा आहे. केंद्रात तर सरकार येणारच आहे, परंतु ज्याने काही वल्गना करून भावी खासदार, उद्याचा खासदार, उद्या हा येतच नाही आणि उद्या येणार पण नाही आणि तो लालदेवची गाडी स्क्रॅपमध्येच जाणार आहे. ती गाडी स्क्रॅपमध्येच तुम्हाला ठेवायची आहे आणि या मंडणगड तालुक्यात लाल दिवा हा सुनील तटकरेंच्या रूपाने पुन्हा एकदा येईल. आणि मी पुन्हा एकदा परत सर्व मतदारांचे मंडणगडातले खूप खूप आभार मानतो आणि इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आपल्या या महायुतीचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेब यांचा महायुतीच्या माध्यमातून जो असा प्रचंड विजय झाला आहे, मी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व नेते मंडळींना आभार मानतो. आज खासदार म्हणून जरी तटकरे साहेब निवडून आले असतील तरी आपल्या या मतदारसंघाचे ते नक्कीच विकास करण्यासाठी कायमच प्रयत्न करतात. यापुढे सुद्धा आपण एकत्र राहून काम करतोय. मतदारसंघाचा विकास कसा करायचा हे आदरणीय तटकरे साहेबांकडून आपण बघणार आहोतच. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक परत सगळ्यांचे मी आभार मानीन की सगळ्यांनी एकत्र येऊन जरी आपल्यातले सगळे दावे प्रतिदावे बाजूला ठेवून आपण एकत्र येऊन जे काम केलं त्याच्यातूनच हा विजय साकार झालेला आहे. यापुढे आपण असंच काम करू आणि मंडणगड तालुक्याचा बरोबर दापोली विधानसभेचा सुद्धा आपल्याला विकास जो करायचा आहे तो आपण या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून करू, असं परत एकदा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करेन, जो जल्लोष आपण दाखवला काम करताना असाच जल्लोष आपण कंटिन्यू ठेवूया आणि पुढे जाऊया.
नमस्कार. आज महायुतीचे आमचे लोकप्रिय उमेदवार माननीय तटकरे साहेब यांचा 7,000च्या अधिक मताधिकांनी आज विजय झालेला आहे आणि निश्चितच हा सर्व आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे हे सर्व त्यांचं खरं योगदान आहे की त्यांनी रात्रंदिवस प्रचार करून हे काम केलेलं आहे. काही लोकांनी भावनिक राजकारण करून, मत समाजाचं राजकारण करून आपण निवडून येऊ, आपण 2-2.5 लाखाचं मत घेऊ असं वल्गना केल्या होत्या, पण त्यांच्या वल्गना आज या खऱ्या रूपाने तटकरे साहेबांच्या आणि महायुतीच्या वतीने आज त्यांच्या पुसण्यात आलेल्या आहेत. मी निश्चितच तटकरे साहेबांचे आभार मानेन की तटकरे साहेब हे एक भाग्यविधाते आहेत. त्यांनी कोकणाचा विकास कसा करायचा आणि त्यांच्याकडे बघण्याची दृष्टिकोन आहे सर्वांचा, त्या अनुषंगाने आमच्यासारखे तरुण आज तटकरे साहेबांच्या पाठीशी राहिले आणि तटकरे साहेबांना विजय करण्यासाठी पूर्ण तरुण देशामध्ये पूर्ण तरुणाईची लाट होती आणि म्हणूनच आज मोदी सरकार येणाऱ्या 2024चे आमचे पंतप्रधानचे उमेदवार हे निश्चित झालेले आहेत. त्यामुळे आता कोणीही किती वल्गना केलं तरी येणाऱ्या विधानसभेला ह्या लोक विधानसभेचे माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही युवा सेना म्हणून काम करत असतो तेव्हा त्यांनी केलेला हा विकास या मतदारसंघातून निश्चितच येणारा या मतदारसंघातून विजय हा तटकरे साहेबांना जास्त मताधिक्याने मिळाला असताना ही आम्हाला खात्री आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्व माझ्या मतदारांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो.
महायुतीच्या माध्यमातून रायगड रत्नागिरी लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे साहेब यांच्या या ठिकाणी विजय झाल्यास असं जाहीर होईलच काही वेळेतच. आणि म्हणून प्रथमतः महायुतीच्या माध्यमातून तटकरे साहेबांच्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं महायुती किती ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये भक्कम आहे ह्याच दाखवून दिलेलं आहे. शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी, RPI आणि मनसेचे एक नेते मंडळी होती. आणि म्हणून ह्या लोकसभेमध्ये महायुतीचं वर्चस्व येत्या विधानसभेत आम्ही 100% दाखवणार अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा
साम दाम दंड भेद सूत्र मेरे नाम.
यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
महायुतीचा सुनील तटकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण?